नमस्कार मित्रांनो, मी आकाश आडलीकर, J K AGRO FARM सर्वेसर्वा. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पिल्लांची व्हिडिओ बघितली, ते अडीच महिन्याचे होते. तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे एक सहा दिवस झालेत गावरान पिल्लांना जन्म घेऊन. तर चांगल्या क्वालिटीची पिल्लं आहेत आणि आपण लास्ट टाइम बऱ्याचशा लोकांनी आपला कॉल केले, मेसेज सुद्धा केले, कमेंट सुद्धा केले, त्यांचे खूप खूप आभार. आणि आपल्याला आपण त्यावेळेला अडीच महिन्याची पिल्लं आपण सेल केली. तर आता आपल्याकडे एक महिन्यापासून ते अडीच महिन्यापर्यंत पिल्लं आपण सेल करणार आहोत. तर आता आपल्याकडे सहा दिवसाची पिल्लं आहेत. तर कोणाला हवे असेल तर ते आताच बुकिंग करून घेऊ शकता, कारण बरेचसे लोकांचे फोन येतात आणि त्यांना नाही म्हणायला आम्हाला आवडत नाही. पण कसं आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की आपला जो गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण पूर्ण नॅचरल पद्धतीने त्यांची हॅचिंग केली जातं. त्याच्यामध्ये खुर कोंबडी वेळापासून त्याच्यातनं कोंबडीच्याद्वारे पिल्लांना आपण जन्म दिला जातो. त्यामुळे त्याला एक एकवीस दिवसाचा कालावधी लागतो, हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात असेलच. तर त्यामुळे आपला वेळ लागतो आणि एकवीस दिवसानंतर मग आपण त्यांना महिनाभरामध्ये चार वॅक्सिनेशन वगैरे करून त्यानंतर आपण पिल्लांना विकण्यासाठी आपण तयार करतो. तर आता बघू शकाल एवढ्या सुंदर क्वालिटी झालेल्या आहेत ना, तुम्ही पिल्लांची गती बघू शकाल. हीच तर गावरानची पहिचान आहे की त्यांचा स्पीड, त्यांचा ओरडण्याचा आवाज तुम्ही बघू शकाल या व्हिडिओमध्ये. ही बघा, ही चप्पल, ही चप्पल गावरानमध्येच असते, बाकी कुठल्याच पक्षामध्ये एवढी चप्पलपणा नाही. अरे मस्त गुडगुडीत गुडगुडीत. मला तुम्ही तुम्ही मला बघू शकाल, माझ्या हातात सुद्धा मिळत नाहीत एवढी चप्पल आहे. वा, छान पैकी बघा ह्या गावरान ही गावरानची पहिचान आहे, ही गावरानची पहिचान आहे. बघा हातात ना उडी मारतोय, उडी मारतोय. हा गावरान पक्षी आपला प्युअर गावरान पक्षी. शेपूट बघा त्याची, आता नक्कीच हा नर पक्षी आहे. चप्पल बघा, हे बघा इथून एवढ्या उंचावर उडी मारण्याचा तो तयारी करतोय. असे आपल्याकडे शंभर पिल्ल आहेत. हे बघा उंचावर उडी मारली त्याने आणि चांगल्या पद्धतीने एवढ्या उंचावर किमान तो सहा फुटावर उडी मारून सुद्धा त्याला काय झालं नाही. आता तुम्ही हा बघितला असाल माझ्या हातामध्ये पिल्लू जो मी घेतलेला सहा फुटावर, आताशी तो पाच दिवसाचा आहे. तो माझ्या हातावर उडी सहा फुटावर उडी मारून सुद्धा तो त्याला काय झालेला नाही. हीच त्या गावरानची पहिचान आहे. कारण गावरानची हड्डी जेवढी मजबूत आहे ती बॉयलर मध्ये नाहीये. आणि आपला उद्देशच आहे की प्युअर गावरान मिळणे, ना सोनालिका क्रॉस ना कावेरी क्रॉस, प्युअर आणि प्युअर गावरान. आणि हा गावरान पक्षी जे गावरान करतायत त्यांच्यासाठी मिळावा हाच आपला प्रयत्न. पैसे कमवणे हा प्रयत्न नाहीये. जे गावरान करू इच्छित हा त्यांना मिळावा हासाठी प्रयत्न. जर कोणाला जर पिल्लं हवे असतील तर त्यांनी आपल्याशी संपर्क साधू शकता. आपण नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोतच. कमेंट करू शकता. म्हणजे आम्हाला त्याच्यामध्ये काय कमी काय जास्त काय करावायचं असेल तर तुम्ही आम्हाला सुचवू शकता, कारण तुमची सूचनेचं नक्कीच पालन केलं जाईल. आणि गावरान वाढावं ह्यासाठी आपण नक्कीच सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि कोणाला जर हवे असेल तर नक्कीच तुम्ही आताच बुकिंग करू शकता, कारण बरेच जणांचे कॉल येतात आणि मग आम्हाला नाही म्हणण्यासाठी आवडत नाही. कारण पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे तेवढा वेळ मर्यादा कमी असल्यामुळे आपल्याला ते करता येत नाहीये. पण नक्कीच आपण सगळ्यांपर्यंत गावरान पोहोचण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी धन्यवाद.